शेतकरी मित्रांनो नमस्कार मी कृष्णा गलांडे आज आपण पुणे गुलटिकडी मार्केटचे भाजीपाल्याचे दर जाणून घेणार आहोत तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिली त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होऊ शकता तर आज आपण पुणे गुलटिकडी मार्केटचे भाजीपाला दर काय आहे ते पाहूया चार दहा दोन हजार चोवीसचे बाजार गवार तीस ते पन्नास रुपये भेंडी पंचवीस पस पस पंच ते पस्तीस रुपये टोमॅटो पस्तीस ते पंचेचाळीस रुपये वटाणा एकशे दहा ते एकशे चाळीस रुपये घेवडा पंचवीस ते तीस रुपये दोडका पस्तीस ते चाळीस रुपये मिरची पंचेचाळीस ते पन्नास रुपये भोपळा पंधरा ते वीस रुपये काकडी पंधरा ते वीस रुपये हिरवी काकडी पंधरा ते वीस रुपये फापडा वीस ते पस्तीस रुपये कारले वीस ते तीस रुपये डांगर सात ते बारा रुपये फ्लावर पंधरा ते पंचवीस रुपये कोबी आठ ते बारा रुपये वांगी पंधरा ते वीस रुपये डोबळी चाळीस ते पंचावन्न रुपये तोंडली वीस ते पंचवीस रुपये शेवगा साठ ते पंच्याऐंशी रुपये घोसाळी दहा ते वीस रुपये कोथिंबीर पाच ते दहा रुपये जोडी मेथी आठ ते बारा रुपये जोडी शेपू पाच ते आठ रुपये जोडी पुदिना चार ते सात रुपये जोडी बीन्स चाळीस ते साठ रुपये भुईमुख शेंग ती पस्तीस ते पंचावन्न रुपये गाजर पंधरा ते पंचवीस रुपये बीट पंधरा ते बावीस रुपये ढेमसे दहा ते वीस रुपये आले पंचेचाळीस ते साठ रुपये धन्यवाद शेतकरी मित्र ते वीस रुपये बरं